हां क्रिशू, नमस्कार मंडळी. आम्ही चाललो आहे. रणजितचा आज बड्डे. जुलै महिन्यामध्ये आमचे सगळ्यांचे बड्डे होते, तर आता रणजितचा राहिलेला आहे बड्डे. तर रणजितच्या बड्डेसाठी आम्ही चाललेलो आहे डिनरला. तर सगळे आम्ही तयार झालेलो आहे. बघा माझा लुक आजचा. आणि क्रिशू पण आहे इकडे. हे बघा क्रिशू, हे बघा क्रिशू गाडी घेऊन कपडेच घालून देत नाही आहे. हे बघा, गीतांजली पण तयार झाली आहे. तिचं पण चाललंय सामान भरायचं. आणि इकडे रणजित पण तयार झालेला आहे, बड्डे बॉय.
आणि एक हा बॉय आहे.
हा आहे, पण हा लय मस्ती करतोय.
आणि हा बॅड बॉय.
कपडेच कपडेच घालू देत नाही.
आणि हा बॅड बॉय.
<laughs> ते बघा कशी चालली मस्ती दोघा. ए ए, मारायचं नाही क्रिशू मामाला. हॅपी बर्थडे म्हण. हॅपी बर्थडे मामा.
दे, सोडू सोडू सोडू.
<laughs> नको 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 मामा.
त्याचं सगळं ऐकत आपण, तो काय नाही ऐकत आपलं शेमडा.
खरंच ऐकत नाहीये क्रिशू. हा, चला चला क्रिशू.
चला.
ड्रायव्हर कोण आलाय क्रिशू? कसं परफ्यूम लावतोय, <laughs> मामी लावते त्याला, हात वरती करतोय. लय आगाव झालंय. हा, चला चला क्रिशू, क्रिशू चला.
तुला हा पाहिजे?
Jaguar classic gold.
चला आता झालं ना तुमचं आवरलं? चला पटापट चला, उशीर होतोय आता. ते बघा, गीतांजलीने खूप मस्त घड्याळ दिलंय. कुठलं दिलंय रंजू?
नाही, मला पाठी लागून.
Seiko sports एडिशन.
हा.
Seiko sports edition.
हा, आवडलं का मग तुला?
येस.
बळच घेतलंय पाठी लागून.
बळच घेतलंय मग ते पाठीला. आणि ट्रिप पण दिली त्याला.
ट्रिप दिली.
हा, मग दिली ना. हा, फिरायला घेऊन गेले नाही का ते?
हा.
कुठे गेले होते तुम्ही फिरायला काल?
टोएम बाय ऑर्किड्स, खेड शिवापूर.
चांगलं आहे का ते?
हो, छान, नाईस.
चला चला क्रिशू, चल. मा ते ठेव खाली इथं, टेडी बिअर ठेव इथं.
हा काय ते हे कुठे?
काय?
शूचं शू घालतात.
आता मंडळी, रणजित आणि गीतांजली खाली गेले, क्रिशू पण. आम्ही चाललोय आता लॉक करून वगैरे. तर यायला पण आम्हाला उशीर होईल जरा थोडासा. तर चला मंडळी.
काय बोलतोय?
<laughs> कुठे चाललाय क्रिशू? हॅपी बर्थडे कोणाचा आहे? मामाचा.
मला माहिती आहे, माझा आहे.
नाही नाही.
चला, चाललो आम्ही.
पिंकीला घेऊन जावं लागते.
गणपती बाप्पा मोरया.
विश्रांतवाडी.
मंगल मूर्ती मोरया.
ठीक आहे, चल.
नाही ना केली.
काय केली?
कारला नाही ते हेवी ट्रक.
क्रिशू, हे बघ, मामा तुला छोटा होता ना तेव्हापासून इरिटेट करायचं. क्रिशू, हे बघ.
हे बघ.
काय मस्त चाललंय.
मामा तुला छोटा बेबी होता तेव्हापासून इरिटेट करायचा बघ.
कोण आहे हा? कोण आहे?
बघ.
कोण आहे?
बेबी.
कोण बेबी?
क्रिशू baby.
Krishu baby आहे.
हे डिक्कीत टाकू का? येते ना?
हा, मस्त केक वगैरे कटिंग झालं, सगळं झालं. तिथं गाणी होती, त्याच्यामुळे मी काय घेतलेलं नाही व्हिडिओ मध्ये. आणि गीतांजली जाणार होती, सगळं आम्ही बॅग वगैरे घेऊन आलो आणि परत आमच्या बरोबर ती निघाली.
ट्रायपॉड. आणि गीतांजली जाणार आहे उद्या सकाळी.
नाही जाणार. मी खूप मस्ती केली, फुगे फोडले मस्तपैकी, केक खाल्ला थोडासा. का नाही खाल्ला का केक? केक हा काय दे दे.
आता काय फोडायचं तुला ते राहू दे, फेकते आता.
हा रंजू, बॅग तुझ्याकडे बघ.
म्हणजे हा काय
चला तर मंडळी, रणजितचा बर्थडे खूप छान झाला, मस्त झाला एकदम. आणि केक तर 3 वेळा कापला असेल हो ना गीतांजली?
तीन नाही, दोन वेळा.
2 वेळा कापला का?
दोनदा.
क्लिनिक मध्ये पण कापला ना.
अच्छा, क्लिनिकमध्ये पण हा 3 वेळा झालं, 3 वेळा झाला केक कापायचा त्याचा.
तीन वेळा झाला ना.
3 वेळेस केक कापला. मला हसताय ते, माझी टिंगल करते सगळेजण. आता क्रिशू लागला झोपायला, कंटाळा आता फुगे फोडून फोडून. मंडळी पोचलो घरी, आता वाजले 12:30. 12:30ला पोचलो आम्ही. प्रियांकाला सोडलं, क्रिशू पण गेला. अजितला काही सुट्टी नव्हती यावेळेस. अजितला उद्या सर्जरी असल्यामुळे लवकर जायचं आहे. तर अजित काय आले नव्हते आमच्याबरोबर, आम्हीच गेलेलो. तर खूप मस्त झालं आमचं डिनर पण झालं आणि केक कटिंग पण मस्त केलं होतं. सगळेजण आले होते. मी काय जास्त शूट केलं नाही. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. चला, गुड नाईट, बाय.